अल्पवयीन मुलीवर केला बलात्कार, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, पाच जणांना पोलिसांनी घेतले ताब्यात, तपास सुरू. अल्पवयीन मुलीस फूस लावून पळून नेऊन पाच जणांनी आळीपाळीने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आल्याने मोठ्या प्रमाणात आर्वी परिसरात खळबळ उडाली आहे. सकाळी दहा वाजल्यापासून आर्वी पोलीस स्टेशन समोर अनेकांनी गर्दी केली होती. या घटनेत एक विधी संघर्षित बालकाचा समावेश आहे. पोस्को सेल या घटनेचा तपास करीत असल्याचे सांगण्यात आले. ही घटना नेरी मिर्झापूर येथे दिनांक दहाला सायंकाळी सात ते रात्री साडेआठच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीप्रमाणे नेरी मिर्झापूर येथे सत्यपाल पाटील यांच्या घरी या अल्पवयीन मुलीला तिचा मित्र घेऊन गेला. तेथे त्याने जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तेथे चौघे आले. त्यांनी या मुलीच्या मित्रास बाहेर पाठवले व जबरदस्तीने मुलीसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तिच्या मित्राने तिला घरी सोडून दिले. रात्री साडेनऊ वाजता पीडितेची आई घरी कामावरून आल्यावर मुलीने हकीकत सांगितली आणि रात्री साडेनऊ वाजता या संदर्भात आर्वी पोलिसात तक्रार दिली. या घटनेची तक्रार मिळताच रात्रीच आर्वी पोलीस आणि डीबी स्क्वॉडने आर्वी शहर पालथे घालून पाच जणांना ताब्यात घेतले. यात एक विधी संघर्षित बालक आहे. बातमी लिहीपर्यंत या सर्वांचे बयान सुरू असून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केल्याची माहिती देण्यात आली. पूर्ण तपास झाल्यावर आरोपींची नावे आणि सर्व माहिती देऊ असे पोलिसांनी सांगितले. या घटनेचा तपास एपीआय वर्धा सुचिता मांडवले आणि गणेश खेडकर करीत असल्याचे सांगितले.